जुन्या नांदेड शहरातील मतदार यादीतही अनेक गंभीर त्रुटी आढळून आल्या. जुन्या नांदेडमध्ये सराफा बाजारात पश्चिम बंगालचे कारागीर आहेत. हे कारागीर इथले रहिवासी नसताना जवळपास अठराशे कारागिरांना इथले मतदान ओळखपत्र देण्यात आलेले आहेत. जवळपास बाराशे दुबार मतदार आहेत, तर शेकडो मतदार ओळखपत्रांवर पत्ताच नाहीये. याबाबत शिवसेनेचे शहर प्रमुख तुलजेश यादव यांनी तक्रार देऊन ही यादी दुरुस्त करण्याची मागणी केली आहे.
निवडणुकीसंदर्भात जे मतदार यादीमध्ये घोळ झालेला आहे, त्याच्यामध्ये जे आम्ही यादी पाहिल्यानंतर काही आम्हाला विषय त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत की जसं की पश्चिम बंगालचा मतदान सातशे ते आठशे आम्हाला या ठिकाणी मन्यार गल्ली, बागवान गल्ली या भागामध्ये पाहायला भेटत आहे यादीमध्ये. तर पश्चिम बंगालला राहणारे लोक या ठिकाणी कामासाठी आलेले, त्यांचे नाव या ठिकाणी आलेलं आहे प्रभागामध्ये. अजून दुसरी गोष्ट म्हणजे की डबल नाव डबल नाव खूप जास्ती प्रमाणावर बाराशे ते तेराशे डबल नाव या यादीमध्ये आम्हाला आढळलेले आहेत. आणि त्याच्यानंतर बगर घर नंबरचे नाव, जे की घर नंबरच नाही असे नाव कमीत कमी दोन तीन हजार नाव या ठिकाणी या मतदार यादीमध्ये आम्हाला सापडलेले आहेत. असे नाव चौकशा करून वगळण्यात यावे अशी आम्ही या ठिकाणी तक्रार केलेली आहे. आणि दुसरी त्याच्यात अजून एक असा घोळ झालेला आहे की प्रभाग रचना जी झालेली आहे आपली प्रभाग रचनेनुसार जेव्हा सर्वे करताना मतदार वेगळ्या ठिकाणचे त्याच्यात समावेश झालेले आहेत, जे भागाचे नाव आमच्या भागात जे प्रभाग रचनानुसार लोक नाव यायला पाहिजे, जसं की आमचा सराफा आहे, होळी भाग आहे, विणकर कॉलनी भाग आहे, जुनागंज भाग आहे, मन्यारगली भाग आहे, आरबेली भाग आहे, हा भागचेच मतदान या ठिकाणी राहायला पाहिजे. पण आमच्या भागामध्ये सिद्धनाथपुरी, मन्यार गल्लीच्या पलीकडचा भाग, शक्तीनगरचा भाग मतदान, काही करबलाचं मतदान जे आमच्या भागामध्ये भाग भागच येत नाही तसं मतदान आम्हाला या ठिकाणी आमच्या या मतदार यादीमध्ये भेटलेलं आहे. त्याच्यामुळं परत एक चांगल्या पद्धतीनं चौकशी करून ते मतदान ज्या ज्या ठिकाणचं आहे त्या ठिकाणी ट्रान्सफर करण्यात यावे.